पाबळमध्ये सध्या चोरीच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. रात्रीचं ठीक आहे, पण दिवसा देखील चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेला एक प्रकारे आवाहनच चोरटे देत आहेत. त्यामुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिरबंद भिंतीला तडा जातोय. सोपस्कार पद्धतीनं पंचनामा करत सर्वसामान्य जनतेला संभ्रमामध्ये टाकलं जात आहे. सोयीस्कर पद्धतीनं पोलीस यंत्रणेकडनं तपास सुरू असल्याचं ब्रीदवाक्य वर्षानुवर्षच बोललं जात आहे. त्यामुळे बऱ्याच अंशी पोलीस यंत्रणेलाच गुन्हेगारांच्या पिंजऱ्यामध्ये उभं राहावं लागतंय. मात्र पोलिसांना सहकार्य व्हावं आणि गुन्हेगारावरती अंकुश ठेवण्यास मदत व्हावी यासाठी स्थापन करण्यात आलेली ग्रामसुरक्षा केवळ कागदोपत्रीच राहिली आहे. त्यामुळे गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवणं कठीण झालंय. गेल्या काही दिवसांमधील गुन्हेगारी घटनांवरनं असंच दिसून येत आहे. त्यामुळे गावाच्या सुरक्षेसाठी सक्षम ग्रामसुरक्षा दल सक्रिय करावं अशी मागणी पाबळ गावामधनं होतीये. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये पोलीस यंत्रणा मनुष्यबळाच्या अभावी कमी पडते, याचाच गैरफायदा गुन्हेगार उचलत आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचं पूर्णपणे गणित विस्कळीत झालं आहे आणि गुन्हे करणाऱ्यांचं मनोबल मात्र दिवसेंदिवस वाढतंय. दिवसा चोरी करण्याच्या पलीकडे त्यांची मजल गेली आहे. तर पोलीस यंत्रणेला आवाहन म्हणून की काय गुन्हेगारांकडनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. परिणामी गेल्या काही महिन्यांपासून चोरी, घरफोडी, वाहन चोरी, शेतीचे यंत्रसामग्रींची चोरी या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पाबळ पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरती टपरी दुकानं फोडली जात आहेत. पोलीस यंत्रणा मात्र गुन्हेगार स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर होण्याचीच वाट पाहत आहेत की काय अशी शंका निर्माण होते. तर दुसऱ्या बाजूला वाढती कामं, अपुरं मनुष्यबळ, त्यामुळे सामान्यांना सुरक्षा कशी पुरवायची असा प्रश्न पोलिसांच्या समोर आहे. अशा वेळी ग्रामसुरक्षा दल उपयोगी पडतं. सध्या ग्रामसुरक्षा दल ही केवळ कागदोपत्री आहेत. वेळीच गुन्हे रोखण्यासाठी ग्रामसुरक्षा दल अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका निभावू शकतात. त्यामुळे ग्रामसुरक्षा दलांना पुन्हा सक्रिय करण्याची गरज आहे. तर यामध्ये जाणकार पोलीस दलामधील माजी पी एस आय यांच्याकडनं उपलब्ध माहिती घेतली असता अशा प्रकारे घेता येईल. गावठाणमधनं दूर असलेल्या वस्त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न नेहमी ऐरणीवरती असतो. नव्या दमानं ग्रामसुरक्षा दल सक्रिय झाल्यास तरुणांची फौज उभी राहू शकते. हेच तरुण रात्रीच्या वेळी गावामध्ये गस्त घालतील, अपघात प्रसंगी तातडीनं मदत करतील, नैसर्गिक आपत्ती, सार्वजनिक सुरक्षितता, वाहतूक कोंडीच्या वेळी सहकार्य मिळू शकेल. त्यामुळे पोलीस दलावरील ताण काहीसा हलका होऊ शकतो. तसेच गुन्हेगारांवरती काही प्रमाणात नियंत्रण मिळवणं शक्य होईल. यासाठी शिक्रापूर पोलीस स्टेशननं महत्त्वपूर्ण पावलं उचलणं काळाची गरज आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, Shikrapur. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.